नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असा आहे की आम्ही 2025चे शिक्षक भरतीचा पेपर दिला आहे, मग 2022चा Cut-off कशासाठी पाहायचा? तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. नक्कीच 2022ला अनलिमिटेड प्रेफरन्स होते. म्हणजे समजा एखाद्या विद्यार्थ्याला 125 मार्क आहेत, तर तो जनरल कॅटेगरीचा आहे समजा, आणि त्याचं सिलेक्शन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत 124 मार्कावाल्याचा विचार केला जात नव्हता. पण ह्या भरतीला तसे नाही आहे. ह्या भरतीला फक्त 50च प्रेफरन्स आपल्याला निवडता येणार आहेत. मग समजा 125 मार्कावाले विद्यार्थ्याने अशा ठिकाणी प्रेफरन्स दिले ज्या ठिकाणी Cut-off खूप हाय लागतो, आणि 124 मार्कावाल्याने अशा ठिकाणी प्रेफरन्स दिले ज्या ठिकाणी Cut-off कमी लागतो आहे, तर 125वाल्याचं सिलेक्शन न होता 124वाल्याचं सिलेक्शन होणार आहे. याचा अभ्यास करण्यासाठी, हे समजून घेण्यासाठी की कोणत्या जिल्ह्यामध्ये Cut-off जास्त लागतो, कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये Cut-off कमी लागतो, हे समजून घेण्यासाठी आपल्याला 2022चा Cut-off पाहणे खूप गरजेचे आहे. यासाठी जर तुम्हाला माझं म्हणणं पटतंय तर लाईक करा, नसन पटत तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याचं उत्तर देण्यासाठी तयार आहे. आज आपण पुणे जिल्ह्यातील प्रायमरी लेवलचा Cut-off किती लागला ते पाहणार आहोत. अशाच प्रकारे मी प्रत्येक जिल्ह्याचा कास्ट वाईज, कॅटेगरीज वाईज मी व्हिडिओ बनवत असतो. तो पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याचा Cut-off पाहता येईल. तर आज आपण पुणे जिल्ह्यातील Cut-off पाहणार आहोत. त्यामध्ये 275 टोटल जागा होत्या, त्यापैकी 180 भरल्या गेल्या. उरलेल्या जागा या पुढच्या राऊंडमध्ये भरल्या जात असतात. तर आता आपण कास्ट वाईज कोणत्या कास्टला किती जागा होत्या ते पाहूयात. पुणे ZP primary level. Primary लेवलमध्ये पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी या सर्व जागा येत असतात. मीडियम मराठी आहे. यामध्ये SCच्या 32 जागा होत्या, त्यापैकी 28 भरल्या गेल्या. 112चा Cut-off लागलेला आहे. SC woman 30 जागा होत्या, 30ही भरल्या गेल्या. 112चा Cut-off लागलेला आहे. त्यानंतर SC project affected 5 जागा होत्या, त्यापैकी एक भरल्या गेल्या. 87चा Cut-off लागलेला आहे. SC PH defence 2 जागा भरल्या गेल्या, 75चा Cut-off लागलेला आहे. ST 41 जागा होत्या, 40 भरल्या गेल्या, 90चा Cut-off लागलेला आहे. ST woman 38 जागा होत्या, 38ही भरल्या गेल्या, 82चा Cut-off लागलेला आहे. ST ex serviceman 19 जागा होत्या, त्या खाली राहिलेल्या आहेत. ST अंशकालीन पण जागा खाली राहिलेल्या आहेत. ST project affected 6 जागा होत्या, 3 भरल्या गेल्या, 87चा Cut-off लागलेला आहे. ST earthquake अफेक्टेडच्या 3 जागा होत्या, तेही खाली राहिलेल्या आहेत. स्पोर्ट्समनच्याही खाली राहिलेल्या आहेत. ST PH ortho एक जागा भरली गेलेली आहे, 115चा Cut-off लागलेला आहे. OBC 3 जागा होत्या, तिन्ही खाली राहिलेल्या आहेत. OBC woman 2 जागा होत्या, दोन्हीही भरल्या गेल्या, 137चा Cut-off लागलेला आहे. OBC ex serviceman एक जागा होती, ती खाली राहिलेली आहे. अंशकालीनची पण खाली राहिलेली आहे. OBC PH ortho एक जागा भरली गेली, 128चा Cut-off लागलेला आहे. OBC PH low vision एक जागा भरली गेलेली आहे, 111चा कट ऑफ लागलेला आहे. OBC PH defence एक जागा भरली गेलेली आहे, 75चा कट ऑफ लागलेला आहे. EWS 15 जागा होत्या, 14 भरल्या गेल्या, 125चा कट ऑफ लागलेला आहे. EWS woman 13 जागा होत्या, 13ही भरल्या गेल्या, 125चा कट ऑफ लागलेला आहे. एक सर्व्हिसमॅन आणि अंशकालीनच्या जागा खाली राहिलेल्या आहेत. EWS project affected 2 जागा होत्या, दोन्हीही भरले गेले, 122चा कट ऑफ लागलेला आहे. अर्थक्वेक अफेक्टेडच्या एक जागा होती, ती भरली गेली, 115चा कट ऑफ लागलेला आहे. EWS sportsman 2 जागा होत्या, त्या खाली राहिलेल्या आहेत. EWS PH low vision एक जागा होती, 130चा कट ऑफ लागलेला आहे. अशा प्रकारे पुणे जिल्ह्यामध्ये 275 जागापैकी 180 जागा भरल्या गेलेल्या आहेत. अशा प्रकारे पुणे जिल्ह्यामध्ये पहिली ते पाचवीसाठी इंग्लिश मीडियमला 61 जागा होत्या, त्यापैकी 7 भरल्या गेल्या आणि 1 ते 5ला मराठी मीडियमसाठी 90 जागा होत्या, 90च्या 90 भरल्या गेल्या आणि 6 ते 8 मराठी मीडियमसाठी 124 जागा होत्या, त्यापैकी 83 भरल्या गेलेल्या आहेत.
अशा प्रकारे पुढील कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ बघायचा आणि यामध्ये अजून कोणता काही प्रश्न असला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.